नमस्कार मंडळी, मी वृषाली बोरेकर, तुमचं Life Journey या चॅनलवर स्वागत आहे. मला आज एक विषय सुचला, मला गृहिणीबद्दल बोलायचं होतं की आपण गृहिणी दिवसभर सतत काम करत राहतो, काहीही मोबदला न घेता.
बात तो सही है.
सकाळपासून आपण नुसतं काम करत राहतो, स्वतःकडे लक्ष देत नाही. नुसतं लेकरांचं करणं, घरच्यांचं करणं, सासू सासऱ्यांचं करणं, आल्या गेल्याचं करणं, पाहुण्यांचं करणं, सगळ्यांचं आपण आवडीनं करत राहतो. पण आपल्याकडे आपल्याला एक तासही काढायला वेळ राहत नाही. स्वतःसाठी आपण एक तासही काढू शकत नाही. गृहिणी काही मोबदला न घेता सतत काम करत असतात, पण त्यांच्या कामाची दखलही घेतल्या जात नाही. दिवसभर सकाळी उठले तेव्हापासून तर संध्याकाळी 11-12 वाजते तरी गृहिणी ही सतत कामं करत असते. सर्व्हिसवाली जे बाहेर कामं करतात स्त्रिया, त्या पण काम करतच असतात, त्या घरचं पण करत असतात, बाहेरचं पण करत असतात, पण त्यांना त्या कामाचा मोबदला मिळतो, पैसे मिळतात. पण गृहिणी एक रुपयाही काहीही न घेता ती आवडीनं काम करत असते. ती सासू सासऱ्यांचं सगळ्यांचं करत असते. सासू सासरे म्हणतात मी माझ्या मुलाकडे असतो, माझा मुलगा माझं सगळं करते. पण मुलगा सगळं करते का की सून करते?
सही पकड़े हैं.
मुलगा आणून पैसे आणून द्यायचं काम करतो, पण सगळं घरातलं सगळं ही ती महिलाच करत असते. त्या गृहिणीला सर्व करावं लागते. सासू सासऱ्यांच्या तब्येतीपासून खाण्यापिण्याकडे सर्व सर्व तब्येतीच्या तक्रारी सगळ्यांकडे ती गृहिणी लक्ष देत असते. कारण की मुलगा, त्यांचा मुलगा दिवसभर कामानिमित्त बाहेर असतो, त्यामुळे त्याचं लक्ष देणं होत नाही. घराकडे, मुलांकडे, आईवडिलांकडे, बायकोकडे, कोणाकडे त्याचं फारसं लक्ष देणं होत नाही, कारण की तो सतत बाहेर असतो दिवसभर. कारण की पुरुषाला बाहेरचे कामं असतात, पण स्त्री हे सगळं करत असते. पण सासू सासरे म्हणतात की मुलगा माझा मुलगाच करतो, पण खरं पाहता मुलापेक्षा ही सून सासू सासऱ्यांचं सर्व करत असते. हे सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
जी स्त्री बाहेर कामं करते तिला त्याचा मोबदला मिळते. ती स्त्री कामवाली बाई पण लावू शकते, पण गृहिणी ही सतत भांडे कपड्यापासून सर्व स्वयंपाक सर्व ती स्त्री ती गृहिणीच करत असते. ती एवढं सतत दिवसभर काम करत असते, पण तिला थोडं साधं कोणी विचारतही नाही की तू दमली का, तू दमली असशील, बस थोडा वेळ, असं कोणीही तिला विचारत नाही. ती सतत काम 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 नुसतं कामच करत असते. <laughs> आणि ही सत्य परिस्थिती आहे मी जे सांगत आहे.
ती सत्य परिस्थिती आहे, कारण की मी एक गृहिणीच आहे आणि मला याचा अनुभव आहे. म्हणून मला काम करता करता एक विषय सुचला, म्हणून मी आज हा विषय तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणून म्हटलं स्त्रियांनो, तुम्हाला कोणीच विचारणार नाही की तू दमली का, तू जेवलीस का. म्हणून आपण स्वतःकडे स्वतःच लक्ष द्यायला हवं. आपल्या डेली रुटीनमध्ये फिरायला जाणं, व्यायाम, योगा हे सर्व करायलाच हवं. 1-1.5 तास आपण स्वतःसाठी काढायलाच हवा. आणि नाश्ता झाला की सगळे कामं बाजूला ठेवून द्यायचे आणि पहिले आधी नाश्ता करून घ्यायचा आपण.
क्या बात है सर, क्या बात है सर.
नाश्ता आपण सगळ्यांसाठी नाश्ता करून देतो, पण आपण स्वतः खात नाही. कारण की आपल्याला सगळं असं वाटतं की हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. पण आपण सगळी कामं बाजूला ठेवून आपण आधी नाश्ता करून घ्यायला पाहिजे, कारण की आपल्या तब्येतीकडे आपल्याला लक्ष द्यायलाच पाहिजे. कारण की कोणी गृहिणीला विचारणार नाही की तू नाश्ता केला का, तू जेवली का, तू दमलीस का, तू बस थोडा वेळ, राहू दे मी करते, असं कोणीच आपल्याला विचारणार नाही. त्यामुळं आपण स्वतःची काळजी ही स्वतःच घ्यायला हवी, कारण की आपल्यावर सगळी भिस्त राहते घराची आणि आपण हे सर्व करत राहतो दिवसभर, सगळं हे करत असतो आपण, छोटी मोठी कामे सगळी आपण स्वतःच स्वतः करत असतो. म्हणून आपण स्वतः फिट राहायला पाहिजे. म्हणून आपण स्वतःकडेच लक्ष द्यायचं. मी आज मोठीची भाजी करत आहे, मोठीची रश्श्याची भाजी. आता रश्श्याची भाजी करता करता मला तो विषय सुचला आणि म्हणून मी तुमच्यासोबत स्वयंपाक करता करताच गप्पा मारत आहे. हे बघा, मी मोठ आधी भिजू घातलेली होती, त्याला कोंब आलेले आहे आणि माझ्या घरी सगळ्यांनाही आवडते अशी रश्श्याची, तर मी आता ती रश्श्याची भाजी आज केलेली आहे. मी म्हटलं चला आता मला स्वयंपाक करता करता विषय सुचला आणि म्हटलं चला स्वयंपाक करता करता आपण गप्पा मारूया. तर असं हे गृहिणीचं काम असते, दिवसभर काही आपल्याला कामं संपत नाही, तर आपण स्वतःकडे खरंच लक्ष द्यायला हवं. गृहिणीवर सर्व घराची भिस्त असते, हे सत्य आहे आणि हे स्वीकारायलाच हवं.
क्या बात है.
चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.